तर लाडक्या बहिणींच्या न वाढलेल्या हप्त्यावरनं विरोधक आक्रमक पाहायला मिळाले आणि यावरनं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. एकीकडे लाडक्या बहिणी आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरनं सुद्धा विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये घोषणा झालेली नाहीये. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भामध्ये घोषणा न केल्यानं विरोधकांचा संताप यावेळी आपल्याला बघायला मिळाला. शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भामध्ये घोषणा केली जाईल अशी अपेक्षा विरोधकांना होती, मात्र ती न झाल्यामुळे विरोधकांनी त्यावरनं ही टीका केलेली आहे. सरकारने महाराष्ट्र कर्जबाजारी केलाय असा टोला यावरनं उद्धव ठाकरे यांनी लगावलेला आहे.
थापा मारू, पण थापा मारायचं आम्ही थांबणार नाही, हे त्यांचं आता घोषवाक्य झालेलं आहे. ज्या गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या आणि सरकार त्यांनी आणलं, मतं मिळवली, ठीक आहे, त्यातला ईव्हीएमचा घोटाळा, नंतर तो ईपीआयसीचा नंबर वगैरे हा एक मुद्दा तांत्रिक भाग वेगळा आहे, तो आता मी इकडे आणत नाही. पण बहुमत मिळालेले सरकार आहे, प्रचंड बहुमत. त्या ज्या काही दहा थापा होत्या त्याच्यापैकी एक तरी गोष्ट या सरकारने आज केली का?
अहो, तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये त्याच्या आधी जी काही शेतकऱ्याची बिलं होती ती तुम्ही माफ करणार असं सांगितलं होतं. पूर्वीची बिलं माफ करणार ही मराठीचं जर वाक्य ऐकलं तर शेतकऱ्याला आम्हाला सगळ्यांना हेच वाटलं होतं, जे आजही वाटतंय की तुम्ही पूर्वीची बिलं माफ करणार आणि याच्या पुढे एक रुपया सुद्धा शेतकऱ्याला तिथं लावणार नाही, आणि तुम्ही तसं वागला नाहीत. त्याचा अर्थ इलेक्शनला फक्त शेतकऱ्याच्या मताचा, कुटुंबाच्या मताचा तुम्ही वापर करून घेतला.
आजही बजेट जे जाहीर केलं तो त्याच पद्धतीचा आहे, पण या संकल्पपत्रामध्ये ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंतचं सरसकट कर्ज माफ करायची घोषणा त्यांनी केलेली होती ती फसवी निघाली. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं या लोकांनी पुसलेले आहेत. शेतकऱ्याला आत्महत्या करायसाठी प्रेरित करण्याचं काम हे सरकार करते आहे.
त्यांनी आजच्या अर्थसंकल्पात शेतकरी हा केंद्रबिंदू मानला आहे, त्याला देखील आम्ही त्या वाऱ्यावर सोडणार नाही. त्याला ए आयच्या वापरामुळे आता राज्यामध्ये प्रगत शेतकरी, आधुनिक शेतकरी ही एक संकल्पना पुढे येते आहे आणि त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्राचा शेतकरी आता प्रगत शेतकरी असणार आहे.